युजली प्लासेंटा हा अपर सेगमेंट म्हणजे युट्रसच्या वरच्या भागात इम्प्लांट झालेला असतो, परंतु जर तो लोअर सेगमेंटमध्ये असेल तर त्याला प्लासेंटा प्रिव्हिया असं म्हणतात. ही एक थोडी डेंजरस एंटिटी आहे. तर आता लो लाईंग प्लासेंटा किंवा प्लासेंटा प्रिव्हिया म्हणजे काय ते आपण बघूया. युट्रस म्हणजे गर्भपिशवीचा अपर सेगमेंट हा थिक मस्क्युलर असतो आणि लोअर सेगमेंट हा कम्पॅरेटिव्हली पातळ असतो. म्हणून जर प्लासेंटा लोअर सेगमेंटमध्ये फॉर्म झालेला असेल तर अशा केसमध्ये ब्लिडिंगची भीती असते. प्लासेंटा प्रिव्हियाचे प्रकार असतात, जसं लो लाईंग प्लासेंटा म्हणजे अनॉमली स्कॅनमध्ये जर सर्विक्स म्हणजे पिशवीच्या तोंडापासून विदिन 2 सेंटीमीटर प्लासेंटाची लोअर एज असेल तर त्याला लो लाईंग प्लासेंटा असं म्हणतात. सेकंड असतं पार्शल प्लासेंटा प्रिव्हिया. जर प्लासेंटा पार्शली इंटरनल ऑस म्हणजे गर्भपिशवीच्या तोंडाला कव्हर करत असेल तर त्याला पार्शल प्लासेंटा प्रिव्हिया म्हणतात आणि तर जर तो कम्प्लिटली कव्हर करत असेल गर्भपिशवीच्या तोंडाला तर त्याला सेंट्रल प्लासेंटा प्रिव्हिया असं म्हणतात.